सध्या सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात कपडे बदलणाऱ्या महिलांचे व्हिडिओ आणि फोटो विविध प्लॅटफॉर्मवर विकले जात आहेत आणि त्यांची किंमत एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयांपासून तर तीन हजार रुपयांपर्यंत आहे. नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या स्पेशल स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. महाकुंभ मेळ्यात महिला यात्रेकरू स्नान करताना आणि कपडे बदलताना अश्लील व्हिडिओ आणि फोटो पोस्ट विक्री करणाऱ्या दोन सोशल मीडिया अकाउंट्सवर उत्तर प्रदेश पोलिसांनी कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. धार्मिक कार्यक्रमादरम्यान सोशल मीडियावर शेअर केलेल्या अनुचित मजकुरावर कारवाईचा एक भागही आहे. प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यात महिलांनी स्नान केल्याचे धक्कादायक फोटो आणि व्हिडिओज फेसबुकवर आणि इंस्टाग्राम आणि टेलिग्राम सारख्या प्लॅटफॉर्मवर शेअर केले जात आहेत. या व्हिडिओमध्ये अनेकदा महिला कपडे बदलताना किंवा स्वतःला झाकण्यासाठी टॉवेल वापरताना दिसतात. यापैकी काही फोटो अधिक स्पष्ट सामग्री विकण्यासाठी टीजर म्हणून वापरले जात आहेत. अश्लील सामग्रीचा प्रचार करणारे काही फेसबुक पेज हे व्हिडिओ महाकुंभ गंगा स्नान प्रयागराज असे कॅप्शन शेअर करून ते दाखवत आहेत आणि काही ठिकाणी प्रयागराज कुंभ यासारखे हॅशटॅगही ते वापरत आहेत. टेलिग्रामवरील शोधाच्या मागोवा घेणाऱ्या प्लॅटफॉर्म टेलिमेट्रिओच्या मते बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान भारतात ओपन बाथिंग या शोध संज्ञेत मोठी वाढ झाली आहे. आता वेगवेगळ्या चॅनलद्वारे विकल्या जाणाऱ्या या व्हिडिओची किंमत एक हजार नऊशे नव्याण्णव ते तीन हजार रुपयांपर्यंत होती. या समस्येवर उपाय म्हणून सतरा फेब्रुवारी रोजी एका इंस्टाग्राम अकाउंटवर महिला यात्रेकरूचे अनुचित व्हिडिओ शेअर केल्याबद्दल गुन्हाही दाखल करण्यात आला. मग एकोणवीस फेब्रुवारी रोजी एका टेलिग्राम चॅनलचे असेच व्हिडिओ विकताना आढळल्यानंतर दुसराही गुन्हा त्यात दाखल करण्यात आला. एकोणवीस फेब्रुवारी रोजी उत्तर प्रदेश पोलिसांनी पुष्टी केली की उत्तर प्रदेशचे पोलीस प्रमुख प्रशांत कुमार यांच्या सूचनानुसार संबंधित सोशल मीडिया अकाउंट्स विरुद्ध दोन गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. कोतवाली कुंभमेळा पोलीस स्टेशन या प्रकरणाचा तपास करत आहे आणि संभाव्य अटकेसह कायदेशीर कारवाईही सुरू आहे. परंतु पोलिसांनी अकाउंट्स मागील लोकांची माहिती मिळवण्यासाठी इंस्टाग्रामची मालकी असलेली कंपनी मेटाशीही संपर्क साधला आहे. त्यांना तपशील मिळाल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. अधिकाऱ्यांनी यावर भर दिला असून या घटनांमुळे संबंधित महिलांच्या गोपनीयतेची आणि प्रतिष्ठेची उल्लंघन होते आहे आणि अशा सामग्रीचे पुढील शोषण थांबविण्यासाठी हे काम करत आहे. तर या स्टोरी मार्फत आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की जे प्रयागराज महाकुंभ मेळा जिथे अनेक भाविकांची गर्दी आपल्याला मिळते आहे आणि आपण कित्येक असे श्रद्धालू लोक तिथे बघतो आहे, परंतु अशा या ठिकाणी सुद्धा अश्लील असे कृत्य होताना आज सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे. तर जाणाऱ्या सर्व महिलांना आमचे आवाहन आहे की त्यांनी स्वतःची काळजी घेत स्वतः सतर्क राहायला हवं. अशाच अन्य अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. तोवर बघत राहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.